शिकारी कितीही हुशार असला तर तो एके दिवशी स्वतःच्याच जाळ्यात नक्कीच अडकतो. आतापर्यंत कितीही काड्या केल्या, कितीही तोडमोड केली, पक्षाची असेल किंवा संघटनाची असेल किंवा कुटुंबाची असेल, शेवटी यामध्ये एखादी नीती, एखादी चाल ही आपल्यावरच पडते आणि आपल्याच प्याद्यामुळं किंवा आपल्याच एका हत्तीमुळं, घोड्यामुळं आपलाच या ठिकाणी चेकमेट होतो. याचंच उदाहरण म्हणजे महाराष्ट्राचे वयोवृद्ध तरुण शरदचंद्रजी पवार साहेब हे आपल्या जाळ्यामध्ये, आपल्याच खड्ड्यामध्ये कसे अडकलेत, आपल्याला आज याच विषयावरती मित्रांनो बोलायचं आहे. मित्रांनो, रामकृष्ण हरी. सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण जे काही लिबरल लोक आहेत, वामपंथी लोक आहेत, आपल्या चॅनलला जास्त लोकांपर्यंत पोहोचू देत नाहीत, त्यामुळं तुम्ही व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा प्रयत्न करा. मित्रांनो, आपल्याला आज पवार साहेबांविषयी बोलायचं आहे. त्या तरुणांचे साहेब वयाच्या एकोणीसाव्या वर्षी आमच्यामध्ये डोक्यामध्ये संभाजी ब्रिगेड नावाच्या त्या संस्थेनं, ही संस्था मराठ्यांची आहे म्हणून जे विष कालवलं होतं, याचं उदाहरण म्हणजे मी स्वतः. ज्यावेळेस त्याच्या माध्यमातून कसं देशाच्या अस्मितेपासून दूर करायचा प्रयत्न केला गेला, याचं उदाहरण म्हणजे आम्ही स्वतः आहोत. आता तेच विचारसरणी ही शरद पवारांची आहे, कारण तो त्यांचाच हा साईड पक्ष आहे. म्हणजे पवारांची भूमिका हे नेहमी समाज ब्रिगेडच पुढे आणतो, पण या ठिकाणी दुर्दैव त्या गोष्टीचं वाटतंय, त्या पक्षाचं नाव आहे संभाजी ब्रिगेड. असो, पण पवार साहेब आतापर्यंत जे राजकारण केले त्या राजकारणात ते टिकून होते, पण त्यांचंच ते राजकारण त्यांच्याच आता अंगलट येते. आतापर्यंत त्यानं खूप असे प्रयत्न केले, आतापर्यंत त्यांनी जे काही विष जाती जातीमध्ये कालवलंय, त्यांनी जे काही आपलं राजकारण केलंय, हे राजकारण पूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. जे काही जाणकार लोक आहेत, काही आमचे व्ह्युअर सुद्धा आहेत, त्यामध्ये त्यांचं वय चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वर्ष आहे, ते आम्हाला फोन करून सांगतात की सर याच्यासोबत आम्ही होतो, हा असा असा माणूस आहे. मग आम्हाला अजून या विषयावरती बोलण्याचं बळ येतं, कारण आम्हाला अनुभव त्या चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वर्ष वय असणाऱ्या व्यक्तीकडनं आम्हाला मिळतो की ह्या व्यक्तीनं त्यावेळेस आम्ही तरुण असताना आमची अशी वाट लावली आहे, आता हा म्हातारा होऊन सुद्धा ह्या तरुण पिढीची वाट लावत आहे, त्यामुळं आम्हाला यांच्याविषयी बोलावं लागतंय.
तुमची ऐकायची इच्छा नसेल तरीही तुम्ही ऐकत चला मित्रांनो. ही तळमळ आमच्यामध्ये यासाठीच आहे की आपलं डोकं आतापर्यंत ज्या लोकांनी नांगरलंय तो नांगरच विषाचा होता. त्यांनी विष नांगरून त्यात त्यांनी विषच पेरलंय. म्हणजेच जातीयता जी आहे, जाती जातीमध्ये भांडणं जे आहेत, जे काही यांची सुरुवात यांनीच केली, पण प्रत्येक वेगळे प्रत्येक वेळेस यांचे मोहरे आणि चाल ही खूप वेगळी वेगळी होती. पण आता ते प्रत्येक चाल रोखायला, तर प्रत्येक चालीला तोंड द्यायला तसाच एक मातब्बर नेता महाराष्ट्राला दिलेला आहे, तो म्हणजेच devendra fadnavis. प्रत्येक चाल, प्रत्येक मोहरा, प्रत्येक गोष्ट आता फेल होते आणि प्रत्येक वेळेस काकाच्या हातामध्ये फक्त निराशा येते. याचं एकमेव कारण देवेंद्र गंगाधर फडणवीस हेच आहेत, हे तुम्हाला मान्य करावंच लागेल. आता महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून, हा मुद्दा आताच नाही पण हा मुद्द्यावरून कधीच राजकारण थांबू नये याची सोय काकांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये केली आहे. त्यामुळं आतापर्यंत जो काही मुद्दा आहे, जो काही वारंवार जाती जातीमध्ये भांडणं लागतात, त्याचं एकमेव कारण काकाने त्यावेळेस मारलेली खुट्टी, काकानं त्यावेळेस केलेला मराठ्याचा ती सोय होती, यांना कायमचं आरक्षणाच्या बाहेर कसं ठेवता येईल हेच सोय आतापर्यंत ह्या महाराष्ट्राला नडत होती. त्याचं कारण ही काकाच आहे. आता जी काही महाराष्ट्राची सध्या अवस्था आली आहे, मराठा विरोधामध्ये ओबीसी असा वाद घराघरामध्ये, गावागावामध्ये, गल्ली गल्लीमध्ये आणि शहरा शहरामध्ये पाहायला मिळतो. अहो, या लोकांनी कीर्तनकार सुद्धा वाटून घेतले, सामाजिक प्रबोधनकार सुद्धा वाटून घेतले, विचारवंत सुद्धा वाटून घेतले. मराठा विचारवंत यांची बाजू मांडतात, ओबीसी विचारवंत यांची बाजू मांडतात. म्हणजे ज्याला आपण विचारवंत म्हणतो त्यांनी कुठला विचार करावा की आपण कुठले विचार मांडतोय. विचारवंतांची, महाराजांची एकच दिशा असली पाहिजे, ते म्हणजे समाज कसा एक राहील. आता तुम्हाला मी या विषयावर मित्रांनो का बोलतोय याचं तुम्हाला कारण आतापर्यंत कळलं असेलच, असं तुम्हाला सांगतोच मी. काल एक काकानं भाषण केलं होतं, त्यांचं एक मला एक लहानसं एक कात्रण आलं पेपरचं. ते असं म्हणतात की आज महाराष्ट्राचे चित्र वेगळे आहे, समतेचा विचार अस्थिर होतो का?
सामाजिक ऐक्याची वीण उसवते का असे चित्र आहे. पण काय वाटेल ती किंमत देऊ, पण महाराष्ट्र एकसंघ कसा राहील यासाठी प्रयत्न करू. हे स्वतः काकाचं वाक्य आहे. काका असं बोलले म्हणजे काका काही शब्द काही गोष्टी अशा शोधून काढतात, जर ही वाचले तर असं वाटतं की या माणसाला खरंच ह्या राज्याचा प्रत्येक समाजाचा किती आदर आहे आणि हा माणूस तुट तुट तुटतोय, हा माणूस जळतोय, हा माणूस स्वतः खपून हा राज्य वाचवायचा प्रयत्न करतोय. लोका लोकांमध्ये भांडण लागू नये, लोकांनी एकसंघ राहावं, जाती जातीमध्ये भांडू नये. आज चित्र वेगळं आहे महाराष्ट्राचं. हे चित्र ना नकोय, हे चित्र माझ्या महाराष्ट्राचं नाही, हे चित्र असं नकोच आहे मला. आपला महाराष्ट्र हा एकसंघच राहावा असं काकाला आता वाटतंय. एवढं काय बघा, ज्या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या पाठीमागं खांद्यावरती बंदूक ठेवून ज्या ज्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये या दोन वर्षामध्ये काकाने दाखवून दिल्या, त्याच नंतर ज्यावेळेस मराठ्यांच्या पदरामध्ये आरक्षण पडलं ते देणारे फडणवीसच आहेत. मग आता हे आरक्षण बामणानं दिलंय ते आपण देऊ शकलो नाही, त्यांच्या पदरामध्ये हे आरक्षण पडायलाच नको आहे, ही भूमिका ठेवून त्यांनी परत मंडल यात्रा सुरुवात केली. आता मराठ्यांच्या विरोधामध्ये पहिलं मराठ्यांना विरोधामध्ये उभा केलं सरकारच्या आणि ओबीसीच्या आणि खास करून ब्राह्मण समाजांच्या, कारण टार्गेट फक्त प्रत्येक वेळेस फडणवीसांनाच करण्यात आलं. आणि त्यानंतर आता ज्यावेळेस मराठा ओबीसी वाद हा चिघळला, मराठ्यांचा मराठ्यांना न्याय मिळाला पण अन्याय कुणावर झाला नाही, मग त्या ठिकाणी परत मंडल यात्रा काढून ओबीसीला जागवायचं काम झाले. परत ओबीसी मध्ये परत काहीतरी नेरेटिव्ह पसरवून काही खोट्या नाट्या गोष्टी डोक्यामध्ये घालून त्यांना रस्त्यावरती आणायचे कामं झाले. आणि तुमचं राजकीय आरक्षण संपून जाईल, जर मराठा आले तर हे डुप्लिकेट मराठा, हे डुप्लिकेट ओबीसी आहेत, असं त्यांच्याच एक नेत्या सुलक्षणा सलगर यांनी लातूरमध्ये आपल्या भाषणामध्ये बोलून सुद्धा दाखवल्यात. मग मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध मराठा हे सगळे काही समीकरण उभा करून मग आज महाराष्ट्राचे चित्र वेगळे आहे, समतेचा विचार अस्थिर होतो का, हे दोन वाक्य बोलायला काकाला काहीच नसेल वाटलं. काकाला काहीच नाही वाटलं. अरे एवढा महाराष्ट्र पेटवला, एवढा महाराष्ट्र आत रस्त्यावरती आहे, अजून हे आरक्षणाचा मुद्दा हा प्रश्न हा ज्वलंत आहे, त्याला कुठेतरी आपणच का तर काड्या पाठीमागे केल्या होत्या.
आणि त्या काड्या आतापर्यंत चालूच आहेत. ते खुट्टी कसतरी या मुख्यमंत्र्यांना काढायचा प्रयत्न केलाय, त्यामुळे मराठा समाज शांत आहे, तो आता सध्या समाधानी आहे, कारण या मुख्यमंत्र्यांना या सरकारनं त्यांच्या मागण्या मान्य केल्यात आणि यांना आता आशा आहे की बाबा हे लोक आहेत ते हे आपल्याला न्याय देतील. आणि ओबीसीला ही आशा होती की सरकार आमच्यावरती अन्याय करणार नाही. वन डे पासून आतापर्यंत सरकार हेच सांगतंय की अन्याय कुणावरतीच होणार नाही. असं झालं पण नाही, पण तरीही काहीतरी फूस लावून या ठिकाणी लोका लोकांमध्ये भांडायची किंवा भांडण लावायची सोय आधीच करून ठेवली वाटतं. पण आता एक गोष्ट मित्रांनो वारंवार समोर येते, जे काही जाळे काही टाकले होते त्यामध्ये हा devendra fadnavis नावाचा ब्राह्मण मुख्यमंत्री पदावरून पायउतार होईल आणि सरकार पलटेल अशा सगळ्या सोयी केल्या होत्या, पण ह्या सगळ्या सोयी ह्या फेल झाल्या आणि प्रत्येक वेळेस काकाचा प्रत्येक डाव हा परतवला गेला आणि प्रत्येक वेळेस काका हे निराश होत चाललेत. मग जे काही त्यांचं जाळं होतं हे जाळं आता फाटलं गेलंय, पूर्णपणे त्याचे तुकडे तुकडे पडलेले आहेत आणि ह्या जाळ्यामध्ये आता कोणीही अडकत नाहीत. ह्या जाळ्यामध्ये टाकणाऱ्याचेच हात अडकत आहेत. ही आताची परिस्थिती, ही महाराष्ट्रामधील मराठा आरक्षण, ओबीसीचा मुद्दा, ओबीसी वर्सेस मराठा हे एकूण प्रकरण मित्रांनो इथपर्यंत आता येऊन ठेपलेलं आहे. मग एवढं होताना पण काय वाटेल ती किंमत देऊ, पण महाराष्ट्र एकसंघ कसा राहील यासाठी प्रयत्न करू, हे वाक्य काका कसं बोलू शकतील, हा इथं एक मोठा महत्वाचा मला मुद्दा किंवा प्रश्न पडलेला आहे. तुमचं या प्रश्नावरती उत्तर काय आहे खाली कमेंट करून सांगायला मित्रांनो विसरू नका. आपले अशीच वैचारिक चळवळ चालू ठेवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अहो हे यांची लोक असं करतात की आपले व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचू नये म्हणून हे मध्ये काय काय जाऊन काड्या करतात ते आम्हालाही माहिती नाही. मग तुमच्याकडे एक आता मी सांगतो की तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. उद्या भेटूया परत एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र, जय शिवराय.